जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम मशीन प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी काही कर्मचाऱ्यांचे सर्वसामान्य जनतेसाठी नेमणूक करण्यात आली आहे. ईव्हीएम मशीनबाबत नागरिकांच्या शंकांचे समाधान देखील या ठिकाणी करण्यात येत आहे.
ठाकरे साहेब, मग काय बरं आहे ना? ठाकरेच ना?
हा जो आहे, जसं मतदान केंद्रावर जसे सेटअप असतो, बॅलेट युनिट, VVPAT आणि कंट्रोल युनिट. मतदान अधिकारी हा कंट्रोल युनिट असतो आणि मतदार जेव्हा चिठ्ठी घेऊन आपलं मतदान करण्यासाठी कंपार्टमेंटमध्ये येतो आणि मतदान केल्यानंतर ज्याला आपण मतदान केलेलं आहे या उमेदवारापैकी त्याची चिठ्ठी इथं काय स्लिप इथं 7 सेकंदासाठी त्या मतदाराला दिसते. म्हणजे मतदाराची खात्री अशी होऊन जाते की ज्याला आपण मतदान दिलंय त्यालाच आपलं मतदान झालं असं त्याची खात्री पटवण्यासाठी हा VVPAT एक नवीन सेटअप आहे. याच्यामध्ये 100% ट्रान्सपरन्सी आहे. म्हणजे थोडक्यात मतदाराला कळतं की आपण कुणाला मत दिलं, म्हणजे ज्याला मत दिलं त्यालाच गेलं का याची खात्री.
सर, पण ईव्हीएम मशीनवर एक आरोप केला जातो का ईव्हीएम मशीन हँग केल्या जात आहे, याबाबत काय सांगाल?
नाही सर, असं जर हे सगळे अफवा असतात, कारण हे याला कुठलंही नेट वगैरे कनेक्ट नसतं. मशीन 100% ट्रान्सपरंट आहे. म्हणजे त्याला आपण मॉक पोल करतो मतदानाच्या आधी, मग मतदान करण्याच्या आधी अर्धा तास मॉक पोल म्हणजे ज्या बूथवर ही मशीन गेलेली आहे तिथं काय करतात मग लोकमत किंवा लोकप्रतिनिधीचे प्रतिनिधी येतात आणि आधी त्यांना खोटं खोटं मतदान आम्ही करून दाखवतो. त्याच्यानंतर 5-10 मिनटं आधी असताना याला सिलिंग करतो आम्ही, म्हणजे त्याच्यासमोर सिलिंग होतं, त्यांच्या साईन वगैरे सगळं घेतो आम्ही. म्हणजे सगळे 100% याच्यामध्ये पारदर्शकता आहे सर. असं
तर ही जे आपण कोणाला मतदान केलं त्याचं जे आपल्याला इथे दिसतंय, या मशीनवर जे दिसतंय, ही जी मशीन आहे, मग आपल्याला जे दिसतं ते त्याच्यात चिठ्ठी त्याच्यात पडते का?
हो हो सर, हो सर, असं असं ज्याला मतदाराने मतदान केलं त्याची चिठ्ठी याच्यात पडणार आणि 7 सेकंदासाठी त्या मतदाराला दिसणार ते, म्हणजे त्याची खात्री पटते की ज्याला आपण मतदान दिलं त्यालाच आपली चिठ्ठी. आणि सील असतं सर मशीन. मतदान अधिकारी जे बूथवर जे असतात मतदान प्रतिनिधीच्या समोर हे दोन्ही मशीन सील करतात त्यांच्या साईन घेऊन.
पण काही वेळेस सर, हा सो अनुभव सांगतो, काही वेळेस आपण जे बटन दाबतोय इकडे आवाज येतोय पण इकडे तोपर्यंत चिठ्ठी येत नाही, हे काय होतोय मग?
हो सर, हो. नाही सर, याचा काय तो काही सेकंदाचा याला अवधी असतो. मतदान दिलं समजा मी बटन दाबलं की काही सेकंदाच्या अवधीनंतर इथं 7 सेकंदासाठी स्लिप दिसते आणि खाली या बॅलच्या म्हणजे बॉक्समध्ये पडते. हां
म्हणजे काही वेळेस असं होऊ शकतं, नजर चुकून समजा 7 सेकंद खूप कमी टाइम पिरियड आहे, इकडून तिकडे बघेपर्यंत 7 सेकंद संपू शकतात, ती खाली पडू शकतात, असं होऊ शकतं.
हो हो हो, नाही सर, नाही सर, असं नाही. समजा आपण हे बटन क्लिक केलं त्यानंतर काही सेकंद याला अवधी असतो, नंतर मतदार इथं जाऊन पाहतो, आम्ही त्यांना सांगतो की इथं पहा, मग त्याला 7-8 सेकंदाचा पुन्हा वेळ असतो सर इथं पाहण्यासाठी.
ओके ओके,
नंतर 7 सेकंद इथं पुन्हा हे दिसते त्याला स्लिप.
आपण इथं